शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी.
आता लावायचं
आता आजच्या व्हिडिओमध्ये बारा जून दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे.
ठीक का? तू येणार का? तीस तीस बारा तीस तीस मला माहिती आहे.
ही जी रोपं आहेत ही रोपं कागदी लिंबू, ज्याला आपण देशी लिंबू म्हणतो, दीड वर्षाचं रोप आहे, तीन किलोच्या बॅगमध्ये आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी, पस्तीस एकरात नर्सरी. या लिंबूची लागवड आपण करताना पंधरा बाय पंधरावरती, अन्न लावा की पंधरा बाय पंधरावरती लागवड, एकरामध्ये दोनशे रोपं,
म्हणून लावा. या या लावा. फाळका लावताय काय?
फाळकं लावायला लागतंय.
दोनशे रोपं लावल्यापासून आपल्याला जे उत्पादन येणार आहे हे बावीस ते पंचवीस वर्षे उत्पादन घेता येणार आहे.
लावा फाळका मग. बघा बसतंय का? बसतंय बसतंय, ओके.
ज्याला घसाने लिंबू लागतात, साई सरबती, सालपातळ, रस भरपूर, वर्षभर उत्पादन देणारी जात. त्याचबरोबर लिंबूचं जर म्हणलं तर आपल्याला आंतरपिकं घेता येतात. पंधरा बाय पंधरावरती लागवड केली तर आपल्याला एकरामध्ये दोनशे रोपं बसतात, मध्ये आंतरपिकं घेता येतात. आणि ही जी रोपं आहेत हे लोडिंग चाललं आहे धीरज पाटील साहेब, उजनी लातूर.
होय, तुमच्या बरोबर किती काय करायचं
त्याचबरोबर सरांनी केशर आंबा पहिला गे लावलेला आहे, आपला आंबा बागायतदार आहेत.
उद्यापासून आणि काय करायचं? तिकडचं
यावर्षी सरांनी लिंबूचं नियोजन केलं आहे. हे जे दीड वर्षाचं रोप आहे हे आपल्याला एकशे वीस रुपयानं पोहोच होतं आहे. अडीच वर्षाचं रोप आपल्याला दोनशे वीस रुपयानं पोहोच होतं आहे महाराष्ट्रात. शासनमान्य नर्सरी आहे, फळबाग योजनेला अनुदानला बिल मिळतं आहे.
बघा मी टाकलाय
अशा प्रकारची सिलेक्शन करून रोपं भरलेले आहेत. रोपं दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल, त्याचबरोबर
म्हणजे दिसत नाही तुझ्या मग त्या सपलीन काय टाकावं ते काय
लागवडीपासून आपल्याला अगदी दीडच वर्षात उत्पादन चालू होतं आहे. ही जी महाराष्ट्रात आपली जवळजवळ साठ हजार एकरवरती लागवड आहे. अशा प्रकारची रोपं बुकिंगनंतर घरपोच येतात.
मी दिसत नाही
लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. असे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत असतात, सरळ सोप्या भाषेत असतात, साध्या भाषेत असतात.
जुना सपना नाही भरली.
तर शेतकरी बंधूंना ही जी रोपं आहेत ही बुकिंगनंतर चार दिवसात घरपोच महाराष्ट्रात मिळतात. एकशे वीस रुपये दर आहे. तीन किलोची बॅग आहे, रोपाची उंची दोन फूट.
मामा
तर ही जी रोपं आहेत ही लागवडीपासून अनुदानला बिल हे सर्व मिळतं. घसाने लिंबू लागतात, वर्षभर लिंबू.
ए बरे
आपल्याला लिंबू लागवडीपासून ताण कसा द्यायचा, उत्पादन कसं घ्यायचं ही सर्व माहिती मिळत असते. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत साई सरबती लिंबू, त्याचनंतर आपल्याकडे इतर फळझाडे आंबा, केशर लिंबू, नारळ, संत्री, मोसंबी अशी सर्व रोपं मिळतात.
नको राहू दे गरम पण बरं ठेवते जरा
बुकिंगनंतर शेतकरी बंधूंना घरपोच, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो.
काय?